नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवकाली एक हजार दोनशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर एक हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली दोन हजार चारशे छत्तीस क्विंटल, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर गजवड आवकाली दोनशे सत्तर क्विंटल, किमान दर एक हजार आठशे रुपये, कमाल दर दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली पाच हजार पाचशे बहात्तर क्विंटल, किमान दर नऊशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती चाकण आवकाली दोनशे पन्नास क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. केडगाव आवकाली एक हजार पाचशे एकोणनव्वद क्विंटल, कमाल दर एक हजार सातशे रुपये.